जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीत कितीही अनपेक्षितरित्या युती झाली तरी जयसिंगपूर नगरातील जनता त्यांना थारा देणार नाही, असा टोला जयसिंगपूर शहर विकास आघाडीला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांनी प्रचारावेळी लगावला. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर शहरातील लक्षवेधी बनलेल्या निवडणुकीत प्रचाराला वेग आलाय. दरम्यान प्रभाग क्रमांक नऊमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांचेसह अशोक मळगे, तबस्सुम असलम फरास या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ करण्यात आला. उमेदवार यांनी घर टू घर प्रचार सुरू केला आहे. यावेळी बोलताना संजय पाटील यड्रावकर यांनी माध्यमांशी बोलताना म्हणाले की, आम्ही जयसिंगपूर शहराचा केलेला विकास यामुळे प्रचारात जनता आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे. माध्यमांनी स्थानिक युतीबद्दल विचारलेल्या प्रश्नांना बोलताना संजय पाटील यांनी जनसंघर्ष आघाडी तसेच शिरोळ तालुका विकास आघाडी असे युती झाली असली तरी त्यांना इथली जनता थारा देणार नाही असे सांगितले. यावेळी येथील प्रत्येक घरात जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचार सुरू ठेवला आहे. यावेळी राजर्षी शाहू विकास आघाडीचे महिला कार्यकर्तेही उपस्थित होते.
येऊन येऊन येणार कोण? शेट्टी शिवाय हाय कोण? शेट्टी आली, शेट्टी आली, शेट्टी आली. ओ मावशी, शेट्टी. ओ काकी, शेट्टी. ओ आजी, शेट्टी. ओ आजोबा, शेट्टी. ओ मामा, शेट्टी. ओ मामे, शेट्टी. ओ चाचू, शेट्टी. ओ बाबी, शेट्टी. अहो इकडे बघा, शेट्टी. अहो तिकडे बघा, शेट्टी. ओ वर बघा, शेट्टी. ओ खाली बघा, शेट्टी. आली रे आली, शेट्टी. आली रे आली, शेट्टी. आली रे आली, शेट्टी आली, आली रे.
आज प्रभाग क्रमांक नऊमध्ये प्रचार अ, शुभारंभ केला सकाळी आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचंड प्रतिसादामध्ये नागरिकांचा राजर्षी शाहू विकास आघाडीचे नगराध्यक्ष आणि दोन्ही नगरसेवकांच्या पाठीमागं प्रचंड प्रतिसाद आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं ही प्रचारफेरी चालू आहे आणि निश्चितपणे सर्वसामान्य लोकांचा आशीर्वाद या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या मागे आहे.
आता निव निवडणूकमध्ये आपला महत्त्वाचा मुद्दा प्रचाराचा कोणता आहे?
विकास कामावरच भर देतोय आपण. आज प्रचंड प्रमाणात सन्माननीय आमचे नेते राजन पाटील यड्रावकर साहेब असू देत, एकनाथ शिंदे साहेब असू देत, त्यांच्या माध्यमातून प्रचंड जयसिंगपुरामध्ये विकास कामं करत आहोत. भविष्यामध्ये सुद्धा हीच विकास कामाची गंगा अशीच या जयसिंगपूर नगरीमध्ये शहरात जोरात अ, अ, जोरात अ, करत राहणार आहेत. आणि त्याच पद्धतीनं झोपडपट्टीचा जो प्रॉपर्टी कार्डचा विषय ऑलरेडी यड्रावकरांच्या माध्यमातून जवळजवळ दोन अडीचशे प्रॉपर्टी कार्ड आत्ता देण्याचं सुद्धा काम चालू झालं आहे आणि भविष्यामध्ये ते सगळं येणाऱ्या सहा महिन्यामध्ये कंप्लीट केलं जाईल, कारण त्यामधले सगळे बारकावे, बाकीचे सगळे मोजणी आणि बरेचसेच काम पूर्ण केलेलं आहे आणि टप्प्याटप्प्याने हे सगळी कामं प्रॉपर्टी कार्डचे पूर्ण होतील असं मला विश्वास आहे. त्याच प्रकारची युती गेल्या पाच वर्षामध्ये सुद्धा करून बघितलेत आणि त्यातले बरेचसेच मंडळी त्यावेळी सुद्धा युती करून जयसिंगपूर नगरीमध्ये काय केला खेळ तो सुद्धा या नागरिकांनी बघितले. त्यामुळे अशा युतींना जयसिंगपूर नगरी ही कधीही थारा देणार नाही असं माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला निश्चितपणे वाटतं.